मित्रांनो, Expert Nutan मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. चला तर आज माझ्या गार्डनमध्ये कुठली कुठली झाडं आहेत तरी बघूया. प्रथम हे बघा तुळस आहे, त्यानंतर ही लिली आहे, अनंताचं झाड आहे. हे बघा अशी फुलं येणारी एक झाड आहे. ह्याला पांढरं जास्वंद येतं. हे जास्वंदाचं झाड आहे. हे एक ऑरेंज आहे. हे लाल जास्वंद आहे. आज फुलं त्याला आलेली नाही आहेत, कळी फक्त आली आहे. हे बघा लाल जास्वंद आहे. आणि हे शोचं झाड आहे, पण ह्याला पानं एकदम लाल वगैरे अशी येतात. हे एक असं डबल जास्वंद आहे. हे क्रिसमस ट्री आहे लावलेली. छोटंसं आम्ही स्कूटरवर आणली होती ही. त्याच्यानंतर हे एक जास्वंद आहे बघा, ह्याला अशी फुलं येतात. मोगरा आहे हा. हा गुलाब आहे, हा पण गुलाब आहे. आजच कट केलाय त्याला, आता कळ्या आल्या छान. आणि हा बघा मोगरा कसा फुललाय बघा. सुगंध पण फार सुंदर दरवळलाय आहे सगळीकडे. हा एक गुलाब आहे, हे पण एक गुलाबच आहे. हे शोचं झाड आहे. त्यानंतर हा एक केशरी कलरचा गुलाब आहे. हे देलिया आहे, कळ्या आलेल्या आहेत अजून, आता येतील फुलं. ह्याला पण खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत बघा गुलाबाला. हा पण गुलाब आहे, हा पण गुलाब आहे. हा एक गुलाबी गुलाब आहे. हे पाच पाकळ्याचं झाड आहे. नंतर हा आपला पिवळा चाफा आहे. वरती वरती टोकाला फुलं आहेत. हा पांढरा चाफा आहे बघा, असा उंच असतो तो. हे एक शोचं झाड आहे आणि एक शोच्या झाडामध्ये पण मी अशी शोची झाडं लावलेली आहेत. हे पण एक शोचं झाड आहे. हे स्नेक आहे झाड आहे. हा मनी प्लांट आहे. हे एक शोचं आहे. सगळी शोचीच झाड आहेत बघा.
आवडला तर चॅनलला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही मला नक्की फॉलो करा.